नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे dheypurti. सर्वप्रथम सगळ्यांना अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तर आज 2026मधील पहिलीच चतुर्थी ही मंगळवारची म्हणजे मंगळी चतुर्थी आलेली आहे. तर त्यामुळं भरपूर अशा दिंड्या राजूरला वगैरे गेल्या होत्या. तर आमचं राजूरला जायला तर काही जमलं नाही, पण म्हटलं जवळच्याच कुठंतरी गणपती मंदिरात देवदर्शनासाठी जावं. तर सगळ्या शेजारच्या काकू, दिदी, काही सगळ्याजणी पायीच निघालो होतो. इथं जवळच एक 7-8 किलोमीटर असलेलं गणपती मंदिर आहे, तर तिथं जायचं ठरवलं होतं आणि पायीच आलो होतो. आमच्यासोबत आमचं छोटं पिल्लू टिनूही होती. तर तिथं गर्दी खूप होती आणि आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळं प्रत्येक गणपती मंदिरात गर्दीही असते आणि इथं पण होती. आणि आम्ही जेव्हा दर्शनाला गेलो तेव्हा आजी आरती करत होत्या. तर सकाळची आणि संध्याकाळची होणारी नित्यनेमाची आरती तर नाही, पण दुपारी गेलो आणि तेव्हाच आजी आरती करत होत्या, त्यामुळं आरती सापडली. आरती वगैरे घेऊन दर्शन वगैरे केलं. बाजूच्याच मंदिरामध्ये महादेवाचं, मारुतीचं, देवीचं असे छोटे छोटे मंदिर आहे, तिथे दर्शन वगैरे घेतले. सभा मंडपात गर्दी खूप होती, लांब लांबून महिला आलेल्या होत्या. आणि नंतर मग थकल्यासारखं झालं होतं, त्यामुळं सगळ्यांनी रस घेतला आणि घरी आलो. त्यानंतर घरी आलो आणि संध्याकाळी आज चतुर्थीनिमित्त 121 मोदकाचा नैवेद्य बनवला होता. तर नैवेद्य वगैरे देऊन उपवास वगैरे सोडला. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि जे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.